आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
बावनबीर येथे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाचा पंचाहत्तरावा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिवस बुलढाणा जिल्ह्यातील ग्राम बावनबीर येथे जिल्हा परिषद शाळा बावनबीर या ठिकाणी समस्त बौद्ध समाजातील तसेच समस्त बहुजन समुदायाच्या उपस्थितीत पंचाहत्तरावा भारतीय संविधान दिन उद्देश पत्रिकेचे वाचन करून भीमगीत गायनाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या शहीदांना मानवंदना. यावेळी खऱ्या अर्थाने भारतरत्न तथा विश्वरत्न भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून गरीब किंवा श्रीमंत असा सर्वांना समानतेने जगण्याचा अधिकार दिला आहे. तर जगातील सर्वात महान ग्रंथातील एकमेव ग्रंथ हे भारताचे संविधान आहे, ज्या आधारे आपण सर्वजण शांतीपूर्वक जगत आहे, असा संदेश उपस्थित बंधूंना देण्यात आला. दरम्यान बावणबीर येथील तथागत नवयुवक मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संविधान दिन साजरा करत पंचाहत्तरावा संविधान दिन समस्त रिपब्लिकन सामाजिक संघटनेसह प्रत्येक समाजातील सामाजिक प्रतिष्ठित धार्मिक प्रशिक्षण यासारख्या अनेक संघटनेमधील कार्यरत सर्वांच्या उपस्थितीमध्ये संविधान दिनानिमित्त उद्देशिकेचे वाचन करून मानवंदना देण्यात आली. यासोबतच शहीद होऊन वीरमरण आलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी तालुक्यातील विविध संघटना, रिपब्लिकन सामाजिक संघटना, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, तथागत नवयुवक मंडळ व बहुजन वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन निलेश लहासे यांनी केले. उद्देशिकेचे वाचन रणजित सपकाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन लोकशाही जागरूक जथ्था टीमच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला. आयोजक सिद्धार्थ लहासे, धम्मदीप लहासे, माणिक बामणे, समता सैनिक दलाचे करण बामणे, धीरज हेरोडे, मंगेश बामणे, अशोकभाऊ वानखडे, सुनील नगराळे, सागर लहासे, गौतम बामणे, परमेश्वर लहासे, अमर बामणे, पवन बामणे, राहुल बामणे आदीने मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आयबी सेव्हन न्यूज चॅनलचे संग्रामपूर तालुका प्रतिनिधी सुमेध भाऊ दामधर, बावणबीर गावचे सरपंच गजानन मनसुटे, पोलीस पाटील मुरलीधर शेगोकार, इंदिरा गांधी विद्यालय मुख्याध्यापक श्री राजेश माळगाव सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष नितेश भाऊ इलामे, वंचितचे तालुका युवा अध्यक्ष आशिष धुंदळे, श्रीकृष्ण भालतिलक महाराज, शत्रुघ्न बामणे, मुस्ताक ठेकेदार, श्यामभाऊ अकोटकार, योगेश पुंडे, सुलतान भाई कुरेशी, पत्रकार रमेशभाऊ लाहसे, सोना भाऊ वसतकार, नागेश कांबळे, संजू भाऊ शगोकार, अंबादास नगराळे, काशीनाथ लहासे, श्रीकृष्ण खंडेराव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयबी सेव्हन न्यूजसाठी सुमेध दामधर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.